आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. असाच एक टॉपचा नंदी आत्ताच गट पास करून आलेला आहे. चला तर पाहूया. शेट, आपलं नाव?
काशीनाथ खांबे.
आपल्या नंदीचं नाव?
बायजा.
बैजा. बैजा कोणासोबत पळाला?
बकासूर सोबत.
दशम हिंद केसरी बकासूर सोबत बैजा पळाला आणि सुट्टा निकाल घेऊन गट पास झालेला आहे. तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण बघत आहे अजित केसरीमध्ये सेमीस पात्र झालेले नंदी. असाच एक नंदी आपण पाहायला आलोय. चला बघूया. शेठ, तुमचं नाव?
अनिकेत दिवेकर.
आपल्या नंदीचं नाव?
मल्हार.
मल्हार. किती गटात पळाला?
10व्या गटात पळाला, 4 नंबर तासावर.
सोबत कोण पळाला?
सोबत सासवडचा बैल होता, तो पळाला.
चला, तुम्हाला पुढील सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदर आज अजित केसरी साठी सेमीसाठी पात्र झालेला आहे. सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. शेठ, तुमचं नाव?
बापू डोंबरे.
बापू डोंबरे. आपल्या नंदीचं नाव सांगा की एका.
पिस्टन.
पिस्टन 2211. कोणासोबत पळाला?
ह्यो आपला सर्जा बरं पळाला.
कितव्या गटात पळाला?
14 नंबर गटात.
चला, आणि आपल्या सोबतच दुसरा एक नंदी सेमीस पात्र झालेला आहे.
सोन्या 2211.
सोन्या 2211. कोणासोबत पळाला?
ह्यो आपला वादळ सोबत पळाला.
मानगर पारगावकरांच्या वादळासोबत पळाला. कितव्या गटात?
हे 3 नंबर गटात पळाला.
3 नंबर गटात. चला, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सेमी पात्र झालेले नंदी बघतोय. तुमचं नाव?
सचिन शिवणकर.
आपल्या नंदीचं नाव?
रायफल.
नंदी कोणाचं आहे? मालकाचे नाव एकदा.
डॉक्टर सुजित शिवणकर, रणजित शिवणकर, संदीप शेठ तोडकर आणि प्रदीप चव्हाण मरडे.
यांची रायफल.
हा, यांची रायफल.
कोणासोबत पळाली?
आपला हे पांड्याचा सोन्या, सोन्यासोबत पळाली.
चला, तुम्हाला पुढील सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. पुढला नंदी बघूया. नाव नंदीचं?
महबूब 8001.
महबूब 8001. किती गटात पळाला?
आठव्या.
चला, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. चला बघू आपण टॉपचा नंदी कोणचा सेमीस पात्र आहे. शेठ, तुमचं नाव?
रोहन गुले.
आपल्या नंदीचं नाव?
पक्षा.
पक्षा. कोणत्या गटात पळाला?
17व्या गटात.
सत. आणि कोणासोबत पळाला?
भाऊजांचा लक्ष.
फौजानकरांचा लक्ष आणि पक्षा. सुट्टा निकाल घेऊन सेमीस पात्र झालेलं आहे. तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. चला तर पाहूया. शेठ, तुमचं नाव?
माझं नाव सागर नाना खुडे, बारामती.
आपल्या नंदीचं नाव?
पक्ष्या 8484.
कितव्या गटात पळाला?
सहाव्या गटात पळाला.
सहाव्या गटात. कोणासोबत पळाला?
मोरदरीचा हरणे.
चला, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. चला, अजून एक टॉपचा नंदी सेमीस पात्र झालाय, पाहूया. शेठ, तुमचं नाव?
गणेश दत्तात्रय वासुळे.
आपल्या नंदीचं नाव?
हरण्या.
कोणासोबत पळाला?
पक्षावर 8484.
कितव्या गटात?
सहाव्या गटात.
चला, सेमीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण सेमीस पात्र झालेले नंदी बघतोय. चला तर पाहूया आपण पुढला नंदी. शेठ, तुमचं नाव?
निखिल बोरकर.
आपल्या नंदीचं नाव?
शंभू.
कोणासोबत पळाला?
तसं तो खोंड एमपीतला आहे. पण अण्णा ड्रायव्हर शंभू कार्तिक आहे ना यवतचा, त्यांच्याकडे उतरलेला आहे.
मल्हार सोबत पळाला?
मल्हार.
किती गटात?
दहाव्या.
चला, तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. अजून एक सेमीस पात्र झाला अजून एक नंदी बघतोय. फुरसुंगीकरांचा लक्ष्मणराव गटपास झालेला आहे. पाचव्या गटात सुट्टा निकाल घेऊन गटपास झालेला आहे. सेमीस पात्र झालेला दुसरा नंदी, चला आपण पाहूया. शेठ, तुमचं नाव?
आदित्य भोसले.
आपल्या नंदीचं नाव?
फायर.
फायर. कुठला आहे?
हडपसर.
हडपसरकरांचा फायर. कोणासोबत पळाला?
विमान.
विमान. कुठलं विमान?
खेडचं विमान.
खेडचं विमान. चला, तुला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.